लाल तिखट थोडीच लावून देते. कोणाचा का किंवा करा मध्ये कसाच पडला.
या वर्षीपासून
हां, यावर्षी माझ्याकडे तीन एकर मिरचीचा प्लॉट आहे. सध्यापर्यंत माझी मिरची मा मिरची नागपूर मार्केटला पासष्ट क्विंटल गेली आणि आता पुन्हा परत पंधरा क्विंटल सुकलेली मिरची आहे, दहा क्विंटल अजून निघत, अशी एकूण नव्वद पंच्याण्णव क्विंटल मिरची होऊन राहिली. तरी पण ती मुद्दलातच आहे. माझा खर्च साडेआठ लाख रुपये झालेला आहे. आत्ता जे मिरची मी तोडा करतो ते मिरची दहा रुपये किलो प्रति किलो ओलीवाली मिरची तोडून घेतो. ती वाढल्यानंतर म्हणजे चाळीस रुपये किलो बाहेर जाते आणि चार हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटल मिरचीचे पैसे चार हजार प्रमाणे बाहेर जाते. इथं भाव लागत आहे साडेसहा साडेआठ. हां, औषधीचा खर्च वेगळा राहिला, खताचा खर्च वेगळा राहिला, निंदण्याचा ड्रीपचा सारा खर्च वेगळा राहिला. असा स सारा खर्च एकंदरीत पकडून साडेआठ ते पावणे नऊ लाखापर्यंत खर्च आहे आणि मिरचीचे पैसे बनून राहिले आठ लाख रुपये.
सांगा.
प्रदीप विलास आगलावे, मुक्काम मारडा, तहसील राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथील एक सर्वसाधारण शेतकरी आहे आणि माझ्याकडे शेतामध्ये मी दीड एकरामध्ये मिरचीची लागवड केली होती. त्याच्यामध्ये लाली हे वाण मीनं घेतलं होतं आणि त्याच्यात मला खर्च दीड एकरात दीड लाखाचा खर्च आहे मिरचीला आणि उत्पन्न फक्त पंधरा क्विंटल आहे आणि त्याच्यात भाव मिळाला आहे मला चार हजार सहाशे रुपये. तर शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार नसून हे व्यापाऱ्याचं सरकार आहे आणि शेतकऱ्याला कुठेतरी लुटून लुटमार करण्याची हे सरकारचं धोरण आहे. त्याच्यामुळे शेतकरी हवालदित होईल आणि शेतकरी भिकायला लागेल. आलं तर सरकार जर आलं बीजेपीचं तर शेतकरी हवालदित होईल आणि भीक मागायला लागेल.